जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला जाण्याचं स्वप्न असलेले अनेक भाविक जी ट्रेन शोधतात ती ट्रेन नंबर आहे बावीस एकशे सत्तेचाळीस दादर सेंट्रल ते साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गाडीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बावीस एकशे सत्तेचाळीस दादर सेंट्रल साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस वाया मनमाड ही एक विकली एक्सप्रेस आहे. ही गाडी मध्य रेल्वेवर धावते आणि मुंबईच्या दादर स्थानकातून ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शिर्डीच्या दिशेने सुटते. मित्रांनो, दादर सेंट्रल ते साईनगर शिर्डी हे तीनशे चौतीस किलोमीटरचे अंतर आहे. दादर ते शिर्डी हे तीनशे चौतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तासामध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी छप्पन किलोमीटर आहे. दादरहून शिर्डी दरम्यान ही गाडी ठाणे, कल्याण, नाशिक रोड, मनमाड, कोपरगाव या मार्गे साईनगर शिर्डीला जाते. मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचे झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण सतरा कोचची ही गाडी आहे. यामध्ये सेकंड ए सीचा एक कोच, थर्ड ए सीचे दोन कोच, स्लीपरचे सहा कोचेस, General चे पाच कोचेस तर एस एल आरचे दोन कोचेस असे मिळून सतरा कोचची ही गाडी आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचे झाल्यास दादर ते साईनगर शिर्डी दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू सी एम थ्री हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचे झाल्यास दादर सेंट्रल ते साईनगर शिर्डी दरम्यान स्लीपरसाठी दोनशे पंचावन्न रुपये, थर्ड ए सीसाठी सहाशे पंचावन्न रुपये तर सेकंड ए सीसाठी नऊशे रुपये तिकीट दर आहे. आता मित्रांनो, आपण दादर सेंट्रल ते साईनगर शिर्डी दरम्यान या गाडीचे रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दादर सेंट्रलवरून सुटते, तर ठाण्याला ही गाडी रात्री दहा वाजून तीन मिनिटांनी पोहोचते. ठाणे रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी ही गाडी ठाणेवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी रवाना होते. रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे नाशिक रोडसाठी रवाना होते. रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे.
तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी नाशिक रोडवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. मध्यरात्री एक वाजून अडतीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे कोपरगावसाठी निघते. मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी गाडी कोपरगावला पोहोचते. कोपरगाववरती या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी कोपरगाववरून पुढे साईनगर शिर्डीसाठी रवाना होते. शेवटी तीनशे चौतीस किलोमीटरचा प्रवास करत मध्यरात्री तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी साईनगर शिर्डीला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बावीस एकशे सत्तेचाळीस दादर सेंट्रल साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस वाया मनमाड या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.